नमस्कार, मी Prashant Kadam. गांधी जयंतीच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारच्या दोन वागणुकीच्या दोन तऱ्हा फक्त मला तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवायच्या आहेत. एरवी लोकशाहीचे गोडवे गाणारं सरकार प्रत्यक्षात किती विरोधाभासी वागू शकतं याच्या या दोन घटना. एकीकडे लडाखमधले पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते लेहपासून पायी पदयात्रा सुरू करत दिल्लीच्या दिशेने निघालेले होते. उद्या राजघाटावरती महात्मा गांधींच्या समाधीसमोर त्यांचा आंदोलनाचा समारोप होणार होता, पण त्याच्या आधीच हजारो पोलीस पाठवून त्यांचं आंदोलन एक प्रकारे चिरडण्यात आलेलं आहे आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जे शेतकऱ्यांच्या बाबतीत करण्यात आलेलं होतं तेच सोनम वांगचूक यांच्या बाबतीतही मोदी सरकारनं केलेलं आहे. आणि दुसरीकडे बाबा राम रहीम, ज्याला बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणामध्ये तुरुंगवास झालेला आहे, त्याला मात्र पुन्हा एकदा वीस दिवसांचा पॅरोल मिळालेला आहे. आणि सातत्यानं या बाबा राम राम रहीमला जेलमधून अशा पद्धतीनं बाहेर येण्याची परवानगी मिळते. अगदी अठ्ठावीस दिवसांपूर्वी म्हणजे दोन सप्टेंबरच्या आसपास त्याला नुकताच त्याचा पॅरोल संपलेला होता आणि पुन्हा वीस दिवसांचा पॅरोल मिळालेला आहे. निवडणूक आयोगाच्या कृपेनं हरियाणामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, त्यावेळी निवडणूक आयोग आयोगाच्या परवानगीनं या बाबा राम रहीमला पुन्हा एकदा पॅरोलवरती मुक्त करण्यात आलेला आहे. आणि आत्ता नाहीये, जेव्हा जेव्हा निवडणूक असते त्या त्यावेळी, म्हणजे अगदी विधानसभेची निवडणूक असू द्या, आत्ताची लोकसभेची असू द्या, जिल्हा परिषदेची असू द्या तिथली, किंवा अगदी स्थानिक निवडणूक, प्रत्येकच निवडणुकीच्या वेळी या राम रहीमला इतकी उदारता जेल प्रशासनानं आणि सरकारनं दाखवलेली आहे. आत्तापर्यंतच्या त्याच्या एकूण शिक्षेमध्ये म्हणजे दोनशे एकोणसाठ दिवस दोन हजार वीस पासून अवघ्या चार वर्षामध्ये दोनशे एकोणसाठ दिवस हा माणूस पॅरोलच्या रजेवरती मुक्त राहिलेला आहे. इतकी उदारता त्याच्या बाबतीत दाखवली जाते. आणि दुसरीकडे सोनम वांगचूक यांच्यासारखा लोकशाहीवादी कार्यकर्ता, पर्यावरणप्रेमी कार्यकर्ता जे लेहमधून पायी चालत निघालेले आहेत, पदयात्रा काढत एक सप्टेंबरला त्यांची पदयात्रा निघालेली होती आणि उद्या दोन ऑक्टोबरला दिल्लीमध्ये त्यांचा समारोप होणार होता. मुळामध्ये सोनम वांगचूक यांचं हे आंदोलन पूर्णपणे शांततेनं आहे. याच्या आधी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या आधी जवळपास एकवीस दिवस सलग त्यांनी अन्न पाणी न घेता उपोषण केलेलं होतं. इतकं कडक उपोषण, पण त्याची सुद्धा त्यावेळी सरकारनं दखल घेतलेली नव्हती. त्यावेळी काही थातुरमातुर आश्वासनं त्यांना देण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचं हे आश्वासन मागे घेण्यात आलेलं होतं.
मुळामध्ये सोनम वांगचूक यांच्या या आंदोलनाच्या पाठीमागची कारणं काय आहेत? लडाखमधलं पर्यावरण धोक्यात येतंय, लडाख लडाखची स्वायत्तता धोक्यात येते असं त्यांना का वाटतंय? कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर लडाखमध्ये केंद्रशासित प्रदेश जाहीर करण्यात आलेला आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा लडाखवासियांना एवढ्या कडक आंदोलनाची वेळ नेमकी का येते हे आपण बघणारच आहोत, त्याची कारणं. पण त्याच्या आधी काल ज्या पद्धतीनं अटक झालेली आहे दिल्लीच्या बॉर्डरवरती, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना रोखण्यात आलेलं होतं तशाच पद्धतीनं सोनम वांगचूक यांना सुद्धा रोखण्यात आलं. लक्षात घ्या की त्यांच्यासोबत दीडशे पदयात्री लडाखी लोक जे आहेत ते शांततेत निघालेले होते आणि इतक्या शांततेमध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू होतं की त्यांनी लडाखमधून सुरुवात केली, मग नंतर पंजाब, हिमाचल प्रदेश असा प्रवास करत ते दिल्लीपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. आणि लक्षात घ्या की त्यांनी शासनाला इतकं सहकार्य केलेलं होतं की लडाखमधून निघाल्यानंतर त्यांनी हरियाणाचा मार्ग सुद्धा वगळला, कारण हरियाणामध्ये निवडणूक आहेत, त्याच्यामुळं आपल्यामुळं तिकडची कुठली व्यवस्था प्रभावित होऊ नये, सरकारला त्याची उगाचच भीती वाटू नये म्हणून त्यांनी ते देखील केलं. पण तरी देखील त्यांना अशा पद्धतीनं त्यांचं आंदोलन बळजबरीनं चिरडण्याचा प्रयत्न होतो. ज्यावेळी त्यांना ताब्यात घेतलं त्याच्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया काय होती ऐका.
नमस्कार जुले, आ, मैं अभी ये वीडियो रिकॉर्ड कर रहा हूँ उस बस से जिससे हम पंजाब से दिल्ली जा रहे हैं। आ, रास्ते में हरियाणा पुलिस और दिल्ली पुलिस के बहुत सारे गाड़ियाँ हमें एस्कॉर्ट कर रही थी, मगर जैसे जैसे हम दिल्ली की तरफ पहुंच रहे हैं लग ऐसा रहा है कि वो एस्कॉर्ट नहीं बल्कि हमें वो एक तरह का डिटेन कर रहे हैं या अरेस्ट कर रहे हैं, क्योंकि सारे बसों में, खासकर हमारे बस में दो पुलिस ऑफिसर्स आए हुए हैं और बताया ये जा रहा है कि दिल्ली के बॉर्डर पर लगभग एक हज़ार की पुलिस फोर्स तैनात की गई है और सारे लेन्स को मिलाकर एक किया गया है और इसीलिए बहुत बड़ा ट्रैफिक जैम है यहाँ पर। वैसे ही हमें बताया गया कि लद्दाख भवन, जहाँ पर लद्दाख के नेता ठहरे हैं, उन्हें बैरिकेड करके एक तरह का हाउस अरेस्ट सा किया गया है और जो लद्दाख के स्टूडेंट्स दिल्ली में हैं, जिस जिस मोहल्ले में या इलाके में हैं, वहाँ भी बैरिकेड्स किए गए हैं, तो हमें शायद डिटेन किया जाएगा। इसके बाद मैं आपको वीडियोस भेज पाऊँ या ना पाऊँ, ये सोचकर मैं बस में से ही ये वीडियो भेज रहा हूँ। तो लगता है कि ये जो पद यात्रा है उसको वो नहीं होने देना चाहते हैं, हालांकि ये बिल्कुल पीसफुल था।
आता हे सोनम वांगचूक कोण आहेत तर पर्यावरणवादी कार्यकर्ते तर आहेतच, पण सोबतच शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी खूप इनोव्हेटिव्ह प्रयोग केलेले आहेत. आणि दोन हजार नऊमध्ये आमिर खानचा जो थ्री इडियट नावाचा पिक्चर आलेला होता त्याच्यातलं फुंगसुक वांगडूचं जे कॅरेक्टर आहे ते या सोनम वांगचूक यांच्यावरती आधारलेलं आहे.
जेव्हा मी पत्रकारिता एबीपी माझासाठी करत होतो तेव्हा लडाखमध्ये गेल्यानंतर अगदी दोन हजार अकरा बारामध्येच त्यांच्यावरती एक छोटा रिपोर्ट तयार केलेला होता. त्यांच्या शाळेला, सेकमोल नावाची त्यांची शाळा आहे, त्याला भेट पण दिलेली होती आणि अतिशय अभिनव असे प्रयोग करणारा हा माणूस आहे. आता जेव्हा कलम तीनशे सत्तर रद्द केलं त्याच्यानंतर मात्र त्यांना लडाखच्या सगळ्या भविष्याबद्दल भीती वाटायला लागली आहे आणि म्हणून लडाखमध्ये शेड्यूल सिक्स जे आहे, सहावं शेड्यूल लागू करावं ही त्यांची मागणी आहे. आता हे घटनेतलं सहावं शेड्यूल काय आहे तर देशातल्या अनेक आदिवासी भागांमध्ये हे सहावं शेड्यूल प्रदान करण्यात आलेलं आहे, कारण तिथं एकदा हे सहावं शेड्यूल लागल्यानंतर तिथल्या लोकल जमातींना, आदिवासींना जमीन आणि त्यांच्या संस्कृतीबद्दलचे अधिकचे अधिकार मिळतात. लडाखबद्दल हे अधिकार द्यावेत ही त्यांची प्रमुख मागणी आहे. सोबतच त्यांचं हे म्हणणं आहे की कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर इथं केंद्रशासित प्रदेश लागू झालेला आहे, पण लडाखची स्वायत्तता मात्र धोक्यात आलेली आहे. लडाखी लोकांना याच्यामध्ये कुठल्याही निर्णयामध्ये गृहीत धरलं जात नाहीये आणि केंद्रशासित प्रदेशामुळं इथल्या सगळ्या जमिनींवरती उद्योगपतींचं जे अतिक्रमण होऊ शकतं, इथल्या जैवविविधतेला, सांस्कृतिक त्यांच्या वैभवाला धोका निर्माण होऊ शकतो, याच्यासाठीचा हा त्यांचा लढा आहे. लडाखची स्वायत्तता, लडाखची ऑटोनॉमी धोक्यात आलेली आहे हे सोनम वांगचूक यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठीचा त्यांचा हा लढा आहे. सोनम वांगचूक यांच्या आंदोलनातल्या एकूण चार मागण्या आहेत. पहिली मागणी त्यांची ही आहे की लडाखला स्टेटहूड म्हणजे राज्याचा दर्जा मिळावा, सोबतच सिक्स्थ शेड्यूल जे आहे ते लागू व्हावं आणि लडाखसाठी सेपरेट पार्लमेंटरी सीट्स असाव्यात कारगिल डिस्ट्रिक्ट सोडून, या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि रिक्रुटमेंटची जी प्रोसेस आहे ती सुद्धा रि सगळ्या लडाखमधली ही नीट व्हावी ही त्यांच्या या आंदोलनातली मागणी आहे. पण त्यांचं हे आंदोलन इतक्या शांततेनं सुरू असताना आणि पदयात्रा काढत ते गांधीजींच्या समाधीवरती पोहोचलेले होते, त्यावेळी त्यांना अशा पद्धतीनं रोखण्यात आलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की इतक्या मोठ्या संख्येनं तिथं पोलीस आहेत की जणू एखाद्या आपण अतिरेक्याला रोखतोय. जी चूक शेतकऱ्यांच्या बाबतीत केलेली होती, त्यांच्या मागण्या समजून घेण्याच्या ऐवजी त्यांचं आंदोलन दडपण्याचा जो प्रयत्न केलेला होता, तीच चूक मोदी सरकार यावेळी करतंय का? आणि अनेकांना विशेष वाटतंय की ज्यावेळी हरियाणामधलं मतदान अवघ्या चार दिवसांवरती आलेलं आहे त्याचवेळी एक प्रकारे सोनम वांगचूक यांना दिल्लीच्या बॉर्डरवरती अडवून पुन्हा एकदा त्या शेतकरी आंदोलनाच्या आठवणी, त्याच्या जखमा हरियाणावासियांच्या मनामध्ये ताज्या करण्याचाच एक प्रकारे प्रयत्न या घटनांनी होणार नाही का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे.
आणि सोनम वांगचूक यांच्यासारख्या सच्चा लोकशाहीवादी कार्यकर्त्याला ही वागणूक दिली जाते, तर दुसरीकडे राम रहीम सारखा म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीची V V I P treatment दुसऱ्या कुठल्याही कैद्याला मिळाली नसेल इतकी राजेशाही वागणूक या व्यक्तीला मिळाली आहे. आपल्याकडे पण तुम्ही बघितलंय की अनेक राजकीय नेते जेलमध्ये गेलेले होते, पण त्यांना साधा जामीन मिळत नव्हता. पण या राम रहीमला डेरा सच्चा सौदाचा तो प्रमुख आहे आणि साहजिक आहे की त्याच्या पंथाची जी मतं आहेत त्याच्या म-, अनुयायांमध्ये आपली मतं, आपली वोट बँक शाबूत राहावी यासाठी या राम रहीमवरती इतकी उदारता दाखवली जाते का? आत्तापर्यंतच्या तुरुंगवासामध्ये जवळपास दोनशे एकोणसाठ दिवस तो जेलच्या बाहेर राहिलेला आहे. इतक्या वेळात त्याला पेरोलवरती सुटका करण्यामध्ये उदारता जी आहे ती सरकारनं दाखवलेली आहे. त्यामुळं या दोन घटनांचा विचार करा. उद्या गांधी जयंती आहे, त्याच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या वागणुकीतला हा विरोधाभास तुम्हाला पटतोय का? चीड संताप आणणाऱ्या या घटना आहेत. तुमची याबद्दलची कमेंट काय आहे नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.